सो गाईज, आपण पोचलोय थेट सकाळी सकाळी माथेरानला, माथेरान हिल्सला. पण सकाळी सकाळी पाऊस आहे, रिमझिम पाऊस आहे. सो फिरायची तर खूप इच्छा आहे, भरपूर ठिकाणी फिरायचं होतं, पण पावसामुळे आपल्याला सर्व पॉईंट्स फिरता येणार की नाही हा प्रश्न आहे. सो बघत राहा, तुम्हाला आता जिथे जिथे फिरणार आहोत ते पॉईंट्स तुम्हाला पुढे दाखवणार आहोत.
आपण पोहोचलेलो आहोत थेट माथेरान रायगड या ठिकाणी आणि आपण नेरळ गावातून थेट आता माथेरानचा घाट किंवा माथेरानचा डोंगर चढणार आहोत. सो तुम्ही पुढे बघा. माथेरानला जर तुम्ही जात असाल तर तुम्हाला रेल्वे स्टेशनचे नेरळ स्टेशन लागेल आणि त्या स्टेशनपासून तुम्हाला इको गाडी भेटेल. त्या इको गाडीमध्ये बसून थेट माथेरानच्या डोंगरापर्यंत पोहोचू शकता आणि पर पर्सन 100 रुपये घेतले जातात. आणि डोंगरदरीतून अशा घाटातून या रस्त्याला माथेरानला चढण्याची मजाच आगळी वेगळी असते. आणि पावसाच्या वेळेस धुक्यामध्ये आपण जात असल्या कारणामुळे अजून आपल्या मनाला भेदणारं असं हे दृश्य या माथेरान डोंगरावर आपल्याला दिसून येतं. माथेरानला आपण आपली प्रायव्हेट गाडी घेऊन येत असू तर आपल्याला पार्किंगमध्ये आपली गाडी लावावी लागते आणि पार्किंग तिकीट 100 रुपये आहे. आपण किती दिवस थांबणार आहोत त्याच्यानुसार पार्किंग पावती घेतली जाते. त्याच्यानंतर या माथेरानमध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटक हे फिरण्यासाठी येत असतात. इथलं आकर्षण म्हणजे मिनी ट्रेन आणि याच मिनी ट्रेनचं तिकीट आपल्याला थोडंसं पुढे गेल्यानंतर या गेट समोर असलेल्या तिकीट काउंटरवर घ्यावी लागते. पर पर्सन 55 रुपये तिकीट असते आणि आपण ती तिकीट घेतल्यानंतर आपल्याला फिक्स एक सीट भेटते आणि स्टेशनवर पोचल्यानंतर आपल्याला मग गाडीमध्ये बसून थेट माथेरानच्या स्टेशनपर्यंत म्हणजेच माथेरानच्या मार्केटपर्यंत पोचवले जाते.
अमन लॉज हा स्टेशन आहे मिनी ट्रेनचा आणि आपण तिकीट वगैरे घेतलेले आहे 4 पर्सनचे 220 आणि आपली तिकीट वगैरे कन्फर्म झालेली आहेत. सो आता आपण गाडी आल्यानंतर बसणार आहोत.
माथेरान म्हटलं की डोळ्यासमोर डोंगर दऱ्या आणि दाट जंगल. माथेरान हे थंड हवेचे ठिकाण असल्याकारणामुळे या पर्यटन स्थळाला मोठ्या प्रमाणात पर्यटक भेटी देत असतात. या माथेरानचे आकर्षण म्हणजे या ठिकाणी असलेले घनदाट जंगल आणि या घनदाट जंगलातील असं हे मनमोहक नेचर वातावरण.
आपण इको वगैरे घेऊन आलोय, घाटातून सकाळी सकाळी निघालेलो आणि आल्यानंतर मग आपण गेट पास पर पर्सन 50 रुपये तिकीट आहे, ती काढावी लागते. आणि त्याच्यानंतर जर आपल्याला मिनी ट्रेननी जायचं असेल तर पर पर्सन 55 रुपये तिकीट आहे. आणि अमन लॉज हा रेल्वे स्टेशन आहे. सो टॉय ट्रेनमध्ये आता आपण बसणार आहोत. सकाळी 8:45ची इथून अमन लॉजवरून माथेरान मार्केटपर्यंत आपल्याला जायचं आहे. सो इथून आता बसूया, कसं जाऊया ते बघू. आणि माथेरान म्हटलं की डोंगर दऱ्या आणि डोंगर दऱ्यात वसलेला असा हा माथेरान जंगलात, आणि आज रिमझिम पाऊस आहे, धुकं आहे, त्याच्यामुळे एक वेगळा अनुभव, वेगळे दृश्य अनुभवायला या माथेरानमध्ये भेटत आहे. अमन लॉजवरती आपण आहोत आणि आपली टॉय ट्रेन किंवा मिनी ट्रेन माथेरानची येते, तुम्हाला दाखवतो.
आपण ज्या स्टेशनवरती थांबलेलो आहोत त्या ठिकाणी आपली मिनी ट्रेन किंवा टॉय ट्रेन येताना आपल्याला दिसत आहे. हीच ती ट्रेन, जी ट्रेन बघण्यासाठी पर्यटक लांब लांबून माथेरान या ठिकाणी येत असतात. या टॉय ट्रेनमध्ये बसण्याचा अनुभवच वेगळा असतो, कारण ही टॉय ट्रेन डुकू डुकू चालणारी असते. हळूहळू पूर्ण माथेरानचे दर्शन घडवणारी अशी ही टॉय ट्रेन आहे. या ट्रेनमध्ये बसून आपण अमन लॉजवरून थेट माथेरानचे स्टेशन गाठू शकतो आणि या ट्रेनमध्ये बसून जाताना आपल्याला माथेरान येथील डोंगर दऱ्या, डोंगर कपारीतले हे निसर्गाचं आगळं वेगळं वातावरण अनुभवायला भेटत असतं आणि निसर्गातील नेचर पाहावयास मिळत असतो. म्हणूनच मोठ्या प्रमाणात पर्यटक या माथेरानला भेट देत असताना आपल्याला दिसून येत आहेत.
सो फायनली आम्ही टॉय ट्रेनमध्ये, माथेरानची मिनी ट्रेन प्रसिद्ध आहे आणि या टॉय ट्रेनमध्ये, मिनी ट्रेनमध्ये बसलोय आणि आता आनंद घेता घेता आम्ही माथेरानच्या मार्केटपर्यंत जाणार आहोत. सो तुम्ही आमचा प्रवास बघा. पूनम, कसाक वाट? मस्त वाटत थोडा.
जेव्हा आपण माथेरानला फिरण्यासाठी येतो त्यावेळेस आपल्याला या मिनी ट्रेनमध्ये बसण्यासाठी तिकीट काउंटरवरती तिकीट घ्यावी लागते. तिकीट घेतल्यानंतर या मिनी ट्रेनमध्ये जेवढ्या सीट अवेलेबल असतील तेवढेच व्यक्तींना या ट्रेनच्या तिकिटा भेटत असतात. त्याच्यामुळे आपण आधीच तिकीट काढलेली आहे आणि आपण आपल्या सीटवरती बसलेलो आहोत. त्याच्यामुळे आपण आनंद घेत घेत आता थेट गाठणार आहोत माथेरान. आणि या डुकू डुकू ट्रेनमध्ये बसून माथेरानपर्यंत अशा जंगलातून जाणं ही एक वेगळं अनुभव आहे आणि आम्ही आनंद घेता घेता माथेरानपर्यंत जात आहोत. विशेष म्हणजे मित्रांनो, आज या माथेरानमध्ये धुकाही आहे आणि रिमझिम पाऊसही आहे. या पावसामध्ये या डोंगरदरीतून या मिनी ट्रेनमध्ये प्रवास करण्याचा अनुभव शब्दात मांडू शकत नाही. सुंदर अशा वातावरणामध्ये या जंगलातून मिनी ट्रेनमध्ये जाण्याचा अनुभव तुम्हीही घेण्यासाठी या माथेरानला किंवा माथेरानच्या हिल स्टेशनला नक्की एकदा भेट द्या आणि या माथेरानच्या जंगलाचा आणि या वातावरणाचा अनुभव घ्या आणि आनंद जीवनामध्ये घेतलाच पाहिजे. यासाठी कधीतरी आनंद घेण्यासाठी, निसर्गाचा आस्वाद घेण्यासाठी, नेचर बघण्यासाठी या रिमझिम पावसामध्ये माथेरानला एकदा नक्की भेट द्यायला पाहिजे.
सो आम्ही पोचलोय माथेरान स्टेशन आणि आता फिरणार आहोत आपण माथेरान. सो हे आपण मिनी ट्रेन मध्ये बसलो आणि आलो. <laughs> कसा वाटला मिनी ट्रेनचा प्रवास?
तुम्हीही प्रायव्हेट गाडी घेऊन माथेरानला येत असाल तर माथेरानला चढताना खूप सारे वळण आहेत आणि घाट आहेत. या घाटामध्ये गाडी सावकाश सांभाळून चालवा, कारण धुका असतो त्यावेळेस आपल्याला समोरून काहीच दिसत नाही. त्यानंतर आपण वरती घाटावर चढल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला गाडी आपली पार्क करावी लागते, गेट पास काढावा लागतो पर पर्सन 50 रुपये आणि थेट आपण माथेरानच्या गावामध्ये आतमध्ये जाऊ शकतो. तिथून मिनी ट्रेन पर पर्सन 55 रुपये तिकीट ते काढून आपण थेट माथेरानमध्ये पोहोचू शकतो. आणि माथेरानचे पॉईंट्स कोणकोणते आहेत ते तुम्हाला येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटतील. सो व्हिडिओ पुढे येणारे बघा.